बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. खासदार संजय राऊतांच्या पुस्तकातून अनेक मोठे गौप्यस्फोट करण्यात आलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहांबद्दल खळबळजनक दावे करण्यात आलेत. कायद्याच्या चौकटीबाहेर मोदी शहांना मदत करण्यात आली. पवारांमुळे मोदींची अटक टळली. नरकातला स्वर्ग पुस्तकात अनेक मोठे खळबळजनक दावे हे करण्यात आलेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळजनक दावा हा करण्यात आलाय. खासदार संजय राऊतांनी आपल्या नरकातला स्वर्ग या पुस्तकात हा दावा केलेला आहे. त्यामुळे त्यांच्या या दाव्यानं सध्या राजकीय वर्तुळात देखील चर्चेला कारण ठरलेलं आहे. तर नरकातला स्वर्ग या खासदार संजय राऊतांच्या तुरुंगातील अनुभवावरचं पुस्तक हे आलं आणि त्यानंतर आता या पुस्तकामधून मोठे गौप्यस्फोट हे करण्यात आलेत. यावरूनच अमित शहा त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती मोठे आरोप हे खासदार संजय राऊतांनी केल्याचं पाहायला मिळत आहे. तर खासदार संजय राऊतांनी हा मोठा दावा केल्याचं पाहायला मिळतंय. तर यावेळी खासदार संजय राऊतांचं नरकातला स्वर्ग हे तुरुंगवासाचं एक पुस्तक हे समोर आलं आणि त्यामध्ये खासदार संजय राऊतांनी हे मोठे दावे केल्याचं देखील सध्या समोर आलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच खासदार संजय राऊत हे सध्या पुन्हा एकदा चर्चेत आल्याचं पाहायला मिळतंय. राऊतांनी यावेळी बाळासाहेबांनी त्याचबरोबर Sharad पवारांनी कशा पद्धतीनं अमित शहा आणि त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मदत केली याचा उल्लेख देखील खासदार संजय राऊतांकडून करण्यात आलाय. त्याचबरोबर काहीच वेळापूर्वी खासदार संजय राऊतांनी माध्यमांशी संवाद साधला. त्याचवेळी मी या पुस्तकात फक्त संदर्भ लिहिलेले आहेत, माझ्या चौकटीत राहून मी हे पुरावे दिलेले आहेत, त्याचबरोबर आणखी जर पुरावे दिले तर आणखी मोठा गौप्यस्फोट होईल असं वक्तव्य यावेळी खासदार संजय राऊतांनी केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे राज्यामध्ये सध्या राजकारण सुरू असतानाच खासदार संजय राऊतांच्या या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजल्याचं पाहायला मिळतंय. तर खासदार संजय राऊतांच्या पुस्तकात नेमके कोणते खळबळजनक दावे पाहूयात. मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना केंद्रात युपीएचं सरकार होतं. मोदी विरुद्ध केंद्र असा संघर्ष सुरू होता. गोध्रा कांडात सीबीआय चौकशीचा ससेमिरा मागे होता. अनेक पोलीस अधिकारी अमित शहांना तुरुंगात जावं लागलं होतं. चौकशीची बंदूक मुख्यमंत्री मोदींपर्यंत येऊन पोहोचली होती. मोदींना अटक होईल असं वातावरण निर्माण झालं होतं.
लोकशाही मार्गाने निवडून आलेल्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकणं योग्य नसल्याचं मत पवारांचं होतं. पवारांच्या भूमिकेला अनेकांची मूकसंमती होती, त्यामुळे मोदींची अटक टळली. यावर खासदार संजय राऊत नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
यापेक्षाही जास्त मी लिहू शकलो असतो, फार हाहाकार माजला असता, मी अजून काही लिहिलं असतं. पण मी मर्यादा पुरुषोत्तम रामाचा भक्त असल्यामुळे मी मर्यादा पाळली आणि संयम पाळला. यापेक्षा असंख्य घटना या लोकांच्या, त्याला मी साक्षीदार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना हे नाकारता येणार नाही. हा जो संदर्भ आहे याच्यामध्ये जवळजवळ 35 मिनिटाचा गॅप आहे जो मी त्यात टाकला नाही संभाषणाचा, जे म्हटलं नैतिकतेला धरून नाही. तुम्हीही अमुक अमुक आहात आणि त्याच्या आधी 35 मिनिटाचं फोनवरची चर्चा आहे, ती जर मी टाकली चर्चा, पण मी म्हटलं ना की आम्ही मर्यादा पुरुषोत्तम रामाचे कार्यकर्ते आहोत.